भीषण अपघात, ट्रकने दुचाकीला मागून उडवले, तरुणीचा जागीच मृत्यू तर पती मुलगा गंभीर. सिल्लोड शहरातील घटना. सिल्लोड भरधाव ट्रकने समोर धावणाऱ्या दुचाकीला मागून जोराच्या धडक दिली. या दुचाकीवरील तरुणीचा जागीच मृत्यू झाला तर तिचा पती व मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. हा भीषण अपघात छत्रपती संभाजीनगर जळगाव मार्गावरील सिल्लोड शहरात गुरुवारी तीस मे दुपारी साडेतीनच्या सुमारास घडला. सीमा सद्दामखा पठाण वय बावीस, राहणार आडगाव माहुली, तालुका छत्रपती संभाजीनगर असे मृत झालेल्या तरुणीचे नाव आहे. माहुली आडगाव येथील सुदामखा पठाण वय पंचवीस हे पत्नी सीमा व दीड वर्षीय मुलगा साद यांना घेऊन दुचाकीने सासरवडीला डोंगरगाव, तालुका सिल्लोड येथे निघाले होते. सिल्लोड शहरात मागून भरधाव आलेल्या ट्रकने दुचाकीला जोरात धडक दिली. यात सीमा रोडवरून पडून ट्रकच्या चाकाखाली आली व सदाम खा व साद बाजूला फेकले गेले. अपघातानंतर ट्रक चालक दिनेश राधेश्याम दसोटे वय पंचेचाळीस, राहणार बाकानेर, जिल्हा धार, मध्य प्रदेश हा ट्रकसह पसार झाला होता. मात्र नागरिकांनी पाठलाग करून त्याला भोकरदन हद्दीत पकडले व शहर पो पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना सिल्लोड येथील उप उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले.